घरोघरी जो जन्मा यावा, पुरुष असा ह्या मातीचा, प्रेम असावे हृदयी माया, सखा सर्व स्त्री जातीचा. नरमाईची बोली ज्याची, निर्मळ मन निर्मळ काया, आन बान आणि जाण असावी, स्त्री म्हणजे कोमल छाया. खांद्याला जो भिडवी खांदा, स्वप्न तिचे अपुले मानी, धैर्याने जो सोबत यावा, गर्व नको तो अभिमानी. असा स्वयंभू शूरवीर जो रक्षण करतो बाईचे, स्त्री जातीला सखी मानुनी पांग फेडतो आईचे. स्त्री जननी स्त्री भगिनी भार्या, स्त्री वाचून शक्ती नाही, जन्म जगत ती व्यापून राही, स्त्री वाचून मुक्ती नाही. जिच्या कारणे पृथ्वीला मानव जातीला अर्थ आहे, त्या नारीचा सच्चा साथी, तोच खरा हो मर्द आहे.